शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की खरं आणि खोटं काय आहे, ही बातमी नेमकी काय आहे. थोडक्यात आपल्याकडे काही काही छोटे छोटे मुद्दे आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. अखेर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर, या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यात रक्कम जमा, नक्की खरं आहे का हे आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य शासनाने आज दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. 21 तारखेचं आहे, त्याचा आपण शहानिशा करून घेऊ. खरीप हंगाम 2024मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती नुकसानीसाठी विदर्भातील 4 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मोठी दिलासादायक मदत जाहीर केली आहे. त्याच्यानंतर या निर्णयामुळे वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा हे 4 जिल्हे, कोणता? वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या 4 जिल्ह्यामधील हजारो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्याच्यानंतर जुलै ऑगस्ट 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि प्रतिकूल हवामानामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार सर्वाधिक मदत अमरावती जिल्ह्याला मिळणार आहे. तर ती किती मिळणार आहे? तर जिल्ह्यातील 41,911 शेतकऱ्यांना 134,61,83,000 रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्याच्यानंतर वर्धा जिल्ह्यासाठी 5,933 शेतकऱ्यांना 10,84,98,000 रुपये, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3,433 शेतकऱ्यांना 10 कोटी 90 लाख रुपये, तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3,852 शेतकऱ्यांना 9 कोटी 45 लाख रुपयांची मदत मिळणार आहे. नवीन धोरणात्मक बदल काय झालेले आहे ते बघून घेऊ व्हिडिओच्या माध्यमातून. यापूर्वीच्या नियमांनुसार केवळ 65 मिली लिटरपेक्षा अधिक पावसाला अतिवृष्टी मानून नुकसान भरपाई दिली जात होती. मात्र यावेळी शासनाने एक महत्त्वपूर्ण धोरणात्मक बदल केला आहे. ढगाळ हवामान आणि त्यामुळे होणारी फळगळ यांचाही विचार करून नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. विशेषतः संत्रा आणि इतर फळपिकांच्या बागायतदारांना याचा मोठा फायदा होणार आहे. लक्ष देऊन ऐका. प्रक्रियेतील महत्त्वाचे टप्पे काय काय आहे? तर नागपूर आणि अमरावती हा जो टप्पा आहे, या विभागीय आयुक्तांनी सादर केलेल्या प्रस्तावांवर शासनाने सकारात्मक निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करताना शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्याच्यातलं पहिलं एक नंबर आहे KYC अद्यतनीकरण. प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांनी आपली KYC माहिती अद्ययावत करणे अनिवार्य आहे. त्याच्यानंतर बँक खाते सक्रियता, नुकसान भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांचे बँक खाते सक्रिय असणे आवश्यक आहे, म्हणजे चालू असायला पाहिजे, कुठलंही डिडक्शन नको आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये KYC वगैरे प्रॉपर झालेली पाहिजे, नाहीतर पैसे येतील आणि तुमचे पैसे कटून जातील, असं नाही झालं पाहिजे. नंबर 3चा मुद्दा आहे कागदपत्रांची पूर्तता. तर यामध्ये आवश्यक ती सर्व कागदपत्रे आणि पुरावे सादर करणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये अजूनही काही शेतकऱ्यांचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. शासनाकडून या प्रस्तावावरही लवकरच निर्णय घेतला जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. संपूर्ण प्रक्रियेची माहिती या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आहे. तर कोणती साईट आहे? तर maharashtra.gov.in ही आहे. एकूण आर्थिक मदतीचे चित्र कोणते आहे? तर अमरावती विभागातील एकूण 49,196 शेतकऱ्यांना 154 कोटी 98 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. चारही जिल्ह्यांमध्ये मिळून एकूण 55,129 शेतकऱ्यांना 165 कोटी 83 लाख रुपयांची भरपाई मिळणार आहे. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. त्याच्यानंतर महत्त्वाचे काही मुद्दे आहेत. नंबर 1 आहे, नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळणार आहे. नंबर 2, फळबाग शेतीतील नुकसानीचा विचार प्रथमच करण्यात आला आहे. नंबर 3, प्रत्येक जिल्ह्यातील नुकसानीचे स्वतंत्र मूल्यांकन करून मदतीचे वाटप केले जात आहे. नंबर 4 आहे, थेट बँक खात्यात रक्कम जमा केली जाणार असल्याने प्रक्रिया पारदर्शक राहणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी आर्थिक आधार मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई मिळाल्याने शेतकरी पुन्हा शेती करण्यास सक्षम होतील. विशेषतः फळबाग शेतीला मिळालेल्या मान्यतेमुळे भविष्यात अशा प्रकारच्या नुकसान भरपाईसाठी एक महत्त्वपूर्ण हा पायंडा पडला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आत्ताची खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी. हा चालू व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे. चालू व्हिडिओच्या खाली Indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये अगदी मोफत पोहोचत राहतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.